नमस्कार मित्रांनो, फ्रेशरसाठी जॉब जेव्हा आपण बोलतोय आणि ते पण मेटासारख्या कंपनीमध्ये, त्याच्याकडे थोडंसं आपण पाहूया. फेसबुकच्या फेसबुक किंवा मेटा कंपनीवर आधारित मी तीन व्हिडिओ बघतोय, बनवतोय. त्याचं अतिशय महत्त्वाचं कारण हे आहे की त्यांची जी प्रोसेस आहे ती मला खूप ऑर्गनाईज वाटते, सिस्टमॅटिक वाटते आणि त्या प्रोसेसमध्ये जर आपण फॉलो केली, सिलेक्शन होणं किंवा न होणे नंतरची गोष्ट आहे, पण त्या प्रोसेसला जर आपण फॉलो केलं तर शंभर टक्के आपली तयारी बाकीच्या सर्व इंटरव्ह्यूसाठी होईल, याच्याबद्दल अजिबात वाद वाद असल्याचे कारण नाही आहे. त्यामुळे तुम्ही ते तिन्ही व्हिडिओ फेसबुकचे कंटिन्युअस पाहिले तर खूप बरं होईल. त्याच्यामध्ये इंटरव्ह्यूची तयारी कशी करायची, त्याच्या त्याचबरोबर दुसरा जो अँगल आहे, इंटरव्ह्यूची तयारी कशी करायचा हा आपला दृष्टिकोन असला तरी कंपनी फेसबुक किंवा मेटाचा दृष्टिकोन असा असतो की त्यांना उमेदवाराकडून काय पाहिजे, त्यांची अपेक्षा काय आहे, हे जर आपण लक्षात घेतलं तर हे खूप सोपं होऊन जाईल. आणि त्याचबरोबर हा जो व्हिडिओ तो फ्रेशरसाठी काय करायचं, बेसिकली मेटाचं जर मेटाचा जो प्रोग्राम आहे करिअर प्रोग्राममध्ये स्टुडंट्स आणि ग्रॅडसाठी हा त्यांचा एक प्रोग्राम आहे. We are looking for next generation of leaders असं म्हणतात ते. त्याच्यामध्ये you can jump start your career by connecting to billions. त्याच्यामध्ये आपण जेव्हा व्ही जॉब्समध्ये, खूप मोठा व्हिडिओ नाही आहे हा, फक्त माहितीसाठी म्हणून पार्ट करतोय मी हा. इंडियासाठी जर आपण से सिलेक्ट केलं तर या सगळ्या अपॉर्च्युनिटी आपल्याला आहेत तिकडे. ASIC engineer design verification, ASIC engineer design, ASIC engineer front end implementation, Bangalore, Bangalore, Bangalore. या तिन्ही पण अपॉर्च्युनिटी बँगलोरच्या आहेत, चारही पण अपॉर्च्युनिटी बँगलोरच्या आहेत. एक जर आपण क्लिक केली याच्यामध्ये ॲसिक इंजिनियर डिझाईन, तर त्याच्यामध्ये युवा याचं जे क्वालिफिकेशन आहे, minimum qualification currently has or in the process of obtaining bachelor's degree in computer science or computer engineering, electronics engineering, relevant technical field or equivalent practical ex experience. Degree must be completed prior to joining Meta. हे अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणजे फ्रेशरसाठी जॉब आहे हा, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये exposure to micro architecture development, exposure to R T L development using Verilog, System Verilog or H L S, या सगळ्या गोष्टी सांगण्याचा मुद्दा असा आहे. बेसिकली इक्वल एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी वगैरे त्यांनी सांगितलेलं आहे. पार्टिस त्यांचा रोल जो आहे, responsibilities, is participating micro architecture design verification reviews and provide feedback, design and develop R T L or H L S code for some of the I Ps, analyze, design and enhance P P A, power performance area, support and develop verification infrastructure, analyze and improve validate verification coverage, support simulation accelerators and post silicon validation. हे अतिशय टेक्निकल आहे, पण सांगायचा मुद्दा फ्रेशरसाठी पण मेटामध्ये जॉब्स आहेत, ते अवश्य तुम्ही त्याला अप्लाय करा. तुमचे जर qualifying qualifying criteria meet meet होत असेल तर. पर्सनल इन्फॉर्मेशन आपण जे पाहिलं सुरुवातीला, लॉग इन किंवा तुम्हाला पहिलं इथे लॉग इन तुमचं नसेल तर तुम्हाला क्रिएट प्रोफाईल करावं लागेल. प्रोफाईल क्रिएट केल्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करताना personal information, education, experience and skills असेल तर, ऑब्व्हियसली एक्सपिरियन्स नसेल तर तसं लिहावं लागेल. Voluntary self identification, review and submit. हा अतिशय सोपा सुटसुटीत असा हा ॲप्लिकेशनची प्रोसेस, अशी ॲप्लिकेशनची प्रोसेस आहे. तर अवश्य फायदा घ्या. फ्रेशरसाठी पण त्यांचा अतिशय चांगला हा अतिशय चांगला प्रोग्राम आहे, त्याचा आपल्याला अवश्य फायदा झाला पाहिजे. आणि जाताना शेवटी तुम्ही हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहताय, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप जास्त व्हिडिओ कर बनवत नाही आहे, पण रिक्वेस्ट अशी असेल की तुम्ही फेसबुकच्या याच्या आधीचा जो मी मेटासाठी व्हिडिओ बनवला आहे तो पण अवश्य पहा. त्याच्यामध्ये ज्या आपण एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज आहेत त्या पण तुम्ही अवश्य पहा. त्याचबरोबर त्याच्यानंतरचा व्हिडिओ जो आहे, जो मी मेटाचा जो आपल्याकडून अपेक्षा आहे त्यांच्या इंटरव्ह्यू प्रोसेसबद्दल डिटेलमध्ये करणार आहे, तो पण अवश्य पहा, जेणेकरून आपल्याला फक्त मेटाच्या इंटरव्ह्यूसाठीच नाही पण जनरिक जनरिक इंटरव्ह्यूसाठी सुद्धा खूप मोठा फायदा होईल. धन्यवाद.